जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
काँग्रेसचे नेते व माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचं मोठ्या उत्साहात आगमन झालंय. बाळासाहेब थोरात व त्यांच्या पत्नी कांचनताई थोरात यांच्या हस्ते बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली. संगमनेर येथील सुदर्शन निवासस्थानी विधिवत पूजा करत बाप्पांचे विराजमान करण्यात आले. यावेळी बाळासाहेब थोरात यांनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
गणेशोत्सव आहे, गणरायाचं आगमन झालं जल्लोषात, मात्र तर पाहिलं तर जरांगे आज आंदोलनासाठी निघालेत. कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे?
गणेशोत्सव आपल्या सामाजिक, धार्मिक आणि राष्ट्रीय जीवनातला एक महत्त्वाचा उत्सव आहे. महात्मा फुलेंनी शिवरायांच्या समाधीचा शोध लागल्यानंतर शिवजयंती सुरू केली. त्यामध्ये आपलं स्वातंत्र्याच्या चळवळीतलं शौर्य वाढवण्याकरता लोकमान्य टिळकांनी सुद्धा गणेश उत्सव जो सुरू केला तर तो स्वातंत्र्य चळवळीला गती देण्याकरता सर्वांनी एकत्र यावं, सर्व समाजाने एकत्र यावं आणि त्यानिमित्तानं संघटन व्हावं आणि त्या स्वातंत्र्य चळवळीला त्याचा एक ताकद मिळावी, हा उद्देश ह्या मोठ्या माणसांचा आपल्याकरता होता. एक बंधुभावाचं वातावरण वाढावं हा सुद्धा होता, सर्वांनी एकत्र यावं हा उद्देश त्यामध्ये होता. आणि म्हणूनच गणेशोत्सव एक महत्त्वाचा उत्सव आणि महोत्सवसुद्धा आपल्या सामाजिक, धार्मिक आणि राष्ट्रीय जीवनामध्ये आहे. आपलं गणपती हेच जे दैवत आहे ते सुद्धा खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. निसर्गाशी नातं सांगणारं आहे, इतर प्राणीमात्राशी नातं सांगणारं आहे आणि जे तत्त्व आपलं आहे जीवनाचं ते सांगणारं अशा प्रकारचं गणेशाचे आपलं देव आपला आहे, आपला परमेश्वर आहे. आणि म्हणून याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. दहा दिवस आहे, उत्साहाचे आहे, आनंदाचे आहेत आणि खूप आनंदानं ते साजरे करावं. सर्वांनी बंधुभावानं एकत्र यावं, सर्व समाजाने एकत्र येऊन हा महोत्सव साजरा केला पाहिजे आणि त्याच्यातून आपलं राष्ट्रीय जीवनसुद्धा फुलवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आपली राष्ट्रीय ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि म्हणूनच गणेशोत्सव कायमच महत्त्वाचा राहिलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी यामध्ये सुद्धा आता त्यांनी संघटित पद्धतीनं ते पुढे जात आहेत. आणि माझी अशी इच्छा आहे की परमेश्वर चरणी प्रार्थना आहे, गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे की हे आंदोलन यशस्वी व्हावं आणि मराठा समाजातलं जो गरीब घटक आहे त्या घटकाला त्याचं आरक्षण मिळून त्याच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद निर्माण व्हावा, समृद्धी निर्माण व्हावी.
मात्र उच्च न्यायालयानं या आंदोलनाला आझाद मैदानावर निर्देश दिले की तिथे करू नये, मग याकडे कसं पाहता?
खरं म्हणजे आता या बाबतीत ज्यावेळेस न्यायालय हा विषय येतो त्यावेळेस बोलण्यामध्ये निश्चितपणे आमच्या ही मर्यादा येतात आणि त्या मर्यादा पाळल्या पाहिजे असं मी म्हणेल. परंतु शेवटी हे आंदोलन आहे हे विसरून चालणार नाही, ही चळवळ आहे हे विसरून चालणार नाही. आणि ही ज्यावेळेस संघटित पद्धतीनं जात असते त्यावेळेस सरकारने सुद्धा असा काही गोष्टी केल्या पाहिजे की ज्यावेळेस एवढा समाज संघटित पद्धतीनं येतो आहे तर त्याच्या ज्या विनंती आहे, त्याचा जो आग्रह आहे, त्याच्या ज्या मागण्या आहेत त्याला मान दिला पाहिजे. आणि माझ्या मते त्या दृष्टीनं अपेक्षा आहे सध्याच्या सरकारकडून का त्या बाबतीतला निर्णय त्यांनी लवकर करावा.
त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत की सगळे सोयरे आणि कुणबीमधून प्रमाणपत्र, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय या संदर्भात तुमचं काय मत आहे, हे शक्य आहे?
सचिन,
नाही, आता यामध्ये तर खरं म्हणजे निर्णय होत असताना मराठा समाजाला ज्यावेळेस आपण आरक्षण देण्याचं म्हणतोय त्यावेळेस बाकी विचार करण्याचं कारण नाही. मराठा समाजातील गरीब घटकाला त्या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे. आणखी त्याच्यामध्ये आणखी काही शोध वेगळा घेण्याचा प्रयत्न करण्याची गरज नाही.
दुसरीकडे पाहिलं तर जरांगे पाटील आज म्हणालेत की काही झालं तरी मी आझाद मैदानावर जाणारच, त्यामुळे कुठेतरी सामाजिक सलोखा असेल मुंबईतलं वातावरण.
एक याच्यामध्ये मी मी तर यापूर्वी सांगितलं आपल्याला की हा विषय आहे, सरकारनं तातडीनं याचा विचार करावा. अनेशा अशी गोष्ट आहे की केंद्र सरकार तुमच्या हाताशी आहे, केंद्र सरकार काही निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यातून काही टक्केवारीची वाढ करता येते की काय या दृष्टीने सुद्धा विचार करण्यास हरकत नाही. केंद्र सरकार अनेक गोष्टीचा निर्णय घेत असतं का जे लोकांच्या पचनी पडणार नाही, लोकशाहीला पचनी पडणार नाही असे निर्णय घेत असताना आपल्याला दिसत असताना एक लोकांच्या भावनेचा आदर करण्याकरता केंद्र सरकारनं पुढाकार जर घेतला तर हा विषय आणखी सोपा होऊ शकतो.
जरांगेंनी आंदोलन सुरू केल्यानंतर लक्ष्मण हाके जे आहेत दोन्ही बाजूनी एकमेकांच्या विरोधात आणि प्रक्षोभक वक्तव्य येत आहे, काय सल्ला देतात?
नाही, अशी आवश्यकता नाही. आम्ही कायम या विषयात असं मांडणी करत आलो का ओबीसी जो घटक आहे त्याला त्याच्या ज्या न्याय्य अशा त्याच्या गोष्टी आहेत ज्या मिळालेल्या आहेत त्यांना न्यायानं आरक्षणाच्या संदर्भात त्याला कुठेही धक्का लागू नये हे तर आम्ही कायम मांडत आलेलो आहोत.
थांबले तुम्ही.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये अपयश, सरकारला अपयश का आला आरक्षण देण्यामध्ये?
नाही नाही आता आता या या महाविकास आघाडीच्या काळात अपयश आलं असं बिलकुल नाही. आणि या बाबतीत जर खुलासा त्यांना घ्यायचा असेल तर माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना खरं म्हणजे त्यांनी विचारलं तर त्या बाबतीतला खुलासा ते आणखी चांगल्या पद्धतीनं करू शकतील.
यापूर्वी जरांगेंनी आंदोलन केलं होतं आणि आता पुन्हा इशारा दिल्यानंतर जी समिती सरकारने निर्माण केली त्याचं अध्यक्षपद आत्ता जाहीर केलं, मग इतक्या दिवस ती समितीने काय काम केलं असं तुम्हाला वाटतंय?
नाही, ठीक आहे, आता समिती जाहीर केली कारण आंदोलन सुरू झाल्यावरच सरकारनं विचार सुरू केला असं आहे. आता माझ्या मते स समिती केलेलीच आहे. अशोकरावजी चव्हाण साहेबसुद्धा अनेकशा त्यांचा अनुभव आहे, ते बाबतीत ते जे प्रश्न उपस्थित करतात त्याचं उत्तर देण्याचं क्षमतासुद्धा अशोकराव चव्हाणांची आहे की महाविकास आघाडीच्या कालखंडामध्ये काय अडचण आली. मला मला वाटतं की आता अनेक गोष्टी एकत्र आणण्याच्या आहेच तिकडे, तर निर्णय चांगला व्हावा अशीच अपेक्षा आहे.
जरांगेंनी आव्हान केलंय की जे मराठा आमदार आहेत, आजी माजी सर्वांनी एकत्र यावं आणि आंदोलनात सहभागी व्हावं. कुठेतरी तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात, समाजकारणात आहात, मराठी आमदारांची मोड बांधण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का सर्वपक्षीय?
नाही नाही एक गोष्ट आहे की मी आपल्या पुढं बोलतो आहे, हे आमचा सहभागच आहे असं म्हणा. आपण चॅनलवर जाणार, माझी बाजू मांडली जाणार आहे, तर हा हा माझा सहभाग आहे असं आहेच आहे. हा सहभागाचाच भाग आहे ज्यावेळेस मी हे बोलतो आहे ते.
तर सर्वपक्षीय आमदारांची मोड बांधण्यासाठी सुद्धा आता
नाही, याला मराठा आमदारच का असं माझं मत आहे का का मराठा आमदारच हे तरी करण्याची काय आवश्यकता? सगळ्यांनीच पाठिंबा दिला पाहिजे, सगळ्यांनी. ओबीसी जो घटक आहे किंवा मागासवर्गीय घटक आहे, आदिवासी घटक आहे, यांच्या बाबतीत आपण त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता करा असं आम्ही म्हणतोय ना.
मग ज्या पद्धतीनं मुंबईवर जर अतिरिक्त ताण पडला या आंदोलनामुळे, मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालं, तर या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे आणि लवकर निर्णय दिला पाहिजे.
त्यावर प्रतिक्रिया देताना विखे पाटील म्हणालेत की आता विधानसभेला पराभवानंतर थोरात हे फक्त उसनं अवसान आणण्याचं काम करते.
असं आहे की लाडक्या बहिणी आणि धर्माचं हे नसतं तर त्यांना त्यांना हे उसना अवसान आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली असती, एवढंच आहे. काही उसना अवसान नाही, आम्ही जनतेमध्ये आहोत, जनतेचे प्रश्न आम्ही सोडवतो आहोत, जनतेबरोबर आम्ही राहणार आहोत. पण चुकीच्या पद्धतीनं जे तालुक्यात वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि यांच्याच पाठिंब्यानं चाललं, हे आम्हाला समजत नाही असं समजू नका. इथं जे संगमनेर तालुक्यात वातावरण गोंधळाचं असलं पाहिजे असा जो प्रयत्न चाललेला आहे, आम्ही त्याला समर्थपणे देतो. याला उसना अवसान नाही, हे आम्ही समर्थपणे पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय जनतेला घेऊन.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.